काय तुमच्यासोबत पण असंच होतंय का? तुम्ही हे बटाटा वेफर्स वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवणार असतात, पण हे वेफर्स बनवल्यानंतर याची कडा काळी पडते किंवा पूर्णच वेफर्स काळा पडतो. सर्वांनाच वाटते की आपले वेफर्स छान असे पांढरे शुभ्र बनून तयार व्हावेत आणि तळल्यानंतर पण ते छान असे पांढरे शुभ्र दिसावे आणि खाताने देखील मऊ खुसखुशीत लागावे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण खूप साऱ्या टिप्स पाहिलेल्या आहेत, त्यामुळे आपले हे बटाटा वेफर्स छान असे पांढरे शुभ्र खुसखुशीत बनून तयार होतात. चला तर मग उशीर न करता ह्या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. मी सोनाली Sony's Kitchen Marathi आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर बटाटा वेफर्स बनवण्यासाठी मी तीन किलो बटाटे घेतलेले आहेत आणि बटाटे बाजारामधून आणताना ते छान असे मोठ्या आकाराचे, लांबसडक आकाराचे निवडून घ्यायचे आहेत. बटाटा मोठा असला की वेफर्स पण छान असे मोठ्या आकाराचे बनून तयार होतात. तर या ठिकाणी मी बरोबर तीन किलो बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही बटाट्याचं प्रमाण कमी अधिक तुमच्या आवडीनुसार करू शकतात. आता आपण ह्या बटाट्याची साल काढून घेऊया. त्यासाठी मी पोटॅटो शॉर्पनर घेतलेला आहे आणि आता याने मी सर्व बटाट्याची साल काढून घेणार आहे. उन्हाळा सुरू झाला की नवीन बटाटा बाजारामध्ये यायला सुरुवात होते आणि हाच नवीन बटाटा आपल्याला वेफर्स बनवण्यासाठी वापरायचा आहे. थोड्याशा पातळ सालीचा आणि मोठ्या आकाराचा बटाटा आपल्याला वेफर्स बनवण्यासाठी वापरायचा आहे. सर्व बटाट्याची साल आपण आता याच पद्धतीने काढून घेऊया आणि बटाट्याची साल काढून झाल्यानंतर हा बटाटा आपल्याला लगेच पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे, कारण बटाटा जर वरती राहिला तर तो काळा किंवा लाल पडतो. त्यामुळे बटाट्याची साल काढल्यानंतर बटाटे लगेच पाण्यामध्ये ठेवून घ्यायचे. सर्व बटाट्याची साल मी काढून घेतलेली आहे. आता आपण याचे वेफर्स बनवून घेऊया. त्यासाठी मी परातीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यावरती किसनी ठेवून याचे आपल्याला वेफर्स बनवून घ्यायचे आहेत. आणि वेफर्स बनवताना ते ना जास्त पातळ ना जास्त जाड, मीडियम जाडीचे वेफर्स आपल्याला हे बनवून घ्यायचे आहेत. वेफर्स जर जास्तच पातळ झाला तर तो तेलामध्ये पटकन लाल होतो आणि वेफर्स जर जास्त जाड झाला तर तो तेलामध्ये व्यवस्थित फुलत नाही. त्यामुळे मीडियम जाडीचेच वेफर्स आपल्याला बनवून घ्यायचे आहेत आणि तयार केलेले वेफर्स लगेच स्वच्छ पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता परातीमध्ये बटाट्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्टार्च निघलेला आहे, ते आपण आता टाकून देऊया. आणि प्रत्येकी दोन ते तीन बटाटे किसून झाल्यानंतर मी परातीमधलं पाणी चेंज करीत राहिलेले आहे. सर्व वेफर्स पातेल्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि आता हे वेफर्स आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत.
यामधलं पाणी काढून टाकायचं. तर वेफर्स मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि परत एकदा पातेल्यामध्ये स्वच्छ पाणी घेतलेलं आहे, अर्ध पातेलं. आता त्यामध्ये आपल्याला एक तुरटीचा छोट्या आकाराचा खडा टाकून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण धुवून घेतलेले सर्व वेफर्स टाकून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकतात वेफर्स पाण्यामध्ये टाकल्यानंतर पाण्याचा कलर अजिबात चेंज झालेला नाही, म्हणजे आपण वेफर्स छान असे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. सर्व वेफर्स पाण्यामध्ये बुडतील इतपत पाणी ठेवायचं आणि झाकण ठेवून याला रात्रभर किंवा एक तीन ते चार तासासाठी असंच पाण्यामध्ये ठेवून द्यायचं. तर हे बटाटा वेफर्स मी तीन ते चार तास पाण्यामध्ये भिजून घेतलेले आहे. तर तीन ते चार तासामध्येच बटाटा छान असा कडक झालेला आहे आणि पाण्यामध्ये तुरटी टाकल्यामुळे यामधलं जे काही एक्स्ट्राचं स्टार्च आहे ते पण निघून गेलेलं आहे. त्यामुळे आपले बटाटा वेफर्स छान असे पांढरे शुभ्र बनून तयार होतात. हे बटाटा वेफर्स आता आपण उकळून घेऊया. तर त्यासाठी मी गॅसवरती पातेल्यामध्ये भरपूर सारं पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये तुरटी डायरेक्टली न टाकता मी या पद्धतीने फक्त फिरून घेतलेली आहे. तुरटी पाण्यावरती जरी फिरून घेतली तरी पण पांढरे शुभ्र वेफर्स बनून तयार होतात. जर तुमच्याकडे तुरटी नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये वापरू शकतात. लिंबाच्या रसामुळे देखील पांढरे शुभ्र वेफर्स बनून तयार होतात. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर पोहे खाण्याचे चार चमचे मीठ यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी अधिक वापरू शकतात. मीठ टाकल्यानंतर पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे वेफर्स आता आपण पाण्यामध्ये टाकून घेऊया आणि वेफर्स पाण्यामध्ये टाकताना पाणी अगदीच कडकडीत उकळलेलं नसावं, तर पाणी गरम झालेलं असावं. आणि दुसरी टिप्स म्हणजे वेफर्स पाण्यामध्ये टाकताना गॅसची फ्लेम हाय हीटवरती ठेवायची आहे. सर्व वेफर्स टाकून झाल्यानंतर चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून मीडियम टू हाय हीटवर त्याला पंधरा मिनिटं शिजून घ्यायचं. तर जवळपास आता पंधरा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकतात पाण्याला वरती हलकासा फेस आलेला आहे आणि पाण्याला हलक्या उकळ्या फुटत आहेत. आता आपण वेफर्स व्यवस्थित शिजला की नाही एकदा चेक करून घेऊया. तर यामधला एक वेफर्स मी काढून घेतलेला आहे. हे वेफर्स आपल्याला साधारणतः सत्तर ते ऐंशी टक्के शिजून घ्यायचे आहेत, ओव्हर कुक करायचे नाही. बोटाने प्रेस केला तर वेफर्स इझिली दबत आहे, ट्रान्सपरंट झालेला आहे, म्हणजेच हे वेफर्स अगदी परफेक्ट शिजलेले आहेत. तर परफेक्ट असे हे वेफर्स शिजलेले आहेत. आता आपण काढून घेऊया. तर वेफर्स काढून घेताना एखाद्या चाळणीवरती काढून घ्यायचे आहेत, म्हणजे यामधलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जाईल आणि आपले वेफर्स जास्त ओव्हर कुक होणार नाहीत. तर सर्व वेफर्स मी काढून घेतलेले आहेत. अशा एखाद्या पसरट परातीमध्ये हे वेफर्स काढून घेतले तर ते पटकन गार होतात.
आता लगेचच आपण हे वेफर्स वाळण्यासाठी टाकून घेऊया. तर त्यासाठी मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर कॉटनचा कपडा नसेल तर तुम्ही एखादा सुती कपडा किंवा मग प्लॅस्टिकवरती देखील हे वेफर्स वाळण्यासाठी टाकून घेऊ शकतात. तर या ठिकाणी माझ्या मुलाने देखील माझी मदत केलेली आहे आणि आम्ही दोघांनी मिळून हे वेफर्स गरम असतानाच पटपट पसरून घेतलेले आहेत. आणि आता हे वेफर्स आपल्याला उन्हामध्ये दोन दिवस किंवा मग फॅन खाली दोन ते तीन दिवस चांगले वाळून घ्यायचे आहेत. हे वेफर्स मी दोन दिवस चांगले वाळून घेतलेले आहेत आणि माझ्या घरामध्ये दुपारून ऊन येतं आणि जेवढा टाईम ऊन येतं तेवढा टाईम मी हे वेफर्स उन्हामध्ये ठेवलेले आहेत आणि बाकीच्या वेळेस मी याला फॅन खालीच वाळून घेतलेला आहे. तरी पण तुम्ही पाहू शकतात आपले वेफर्स अगदी पांढरे शुभ्र झालेले आहेत, अजिबात काळे पडलेले नाही आणि तुटलेले देखील नाही. अगदी परफेक्ट असे वेफर्स बनून तयार झालेले आहेत. आता आपण हे वेफर्स तळून पाहूया. तर त्यासाठी मी तेल मीडियम हीटवरती गरम करून घेतलेलं आहे आणि हे वेफर्स तळून घेताना तेल मीडियम गरम असावं. जर तेल कमी गरम असेल तर वेफर्स चांगले फुलणार नाही आणि जास्तच कडकडीत गरम असेल तर वेफर्स जळले जातील. त्यामुळे मीडियम हीटवरती आणि मीडियम गरम तेलामध्ये हे वेफर्स तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकतात वेफर्स छान असे फुलले जात आहेत, अगदी पांढरे शुभ्र झालेले आहेत. इथे सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो केल्या तर तुमचे पण वेफर्स या पद्धतीने छान असे पांढरे शुभ्र बनून तयार होतील. तर घरामध्ये उपवास एका जणाला असतो आणि हे वेफर्स खायला सगळ्यांनाच आवडतात, त्यामुळे मी जास्तीचे हे वेफर्स तळून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकतात अगदी एकसारखे मोठ्या आकाराचे पांढरे शुभ्र असे वेफर्स बनून तयार झालेले आहेत. तर मी तुम्हाला एक वेफर्स मोडून दाखवते. छान असा कुरकुरीत आणि खुसखुशीत असा हा वेफर्स बनून तयार झालेला आहे. आणि हे वेफर्स तुम्ही हवाबंद डब्यामध्ये एक ते दीड वर्षासाठी स्टोअर करून ठेवू शकतात. अजिबात खराब होत नाहीत, काळे देखील पडत नाही. तुम्ही पण नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया मग अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.